विश्वास पाटलांचे साहित्य झपाटून टाकणारे: प्रवीण तरडे. विश्वास पाटील लिखित अस्मान भरारी पुस्तकाचे प्रकाशन. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. पुस्तकं वाचताना आपलं भावविश्व तयार होतं. मध्येच वाचन थांबलं तरी आपण पुन्हा पुस्तकात गुंततो. असे आपण पुस्तकातच गुंतू शकतो. असेच आपण झपाटून जाऊन विश्वास पाटील यांचे साहित्य वाचले असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध अभिनेते प्रवीण तरडे यांनी केले. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात सुरू असलेल्या पुणे पुस्तक महोत्सवात मेहता पब्लिशिंग हाऊसतर्फे प्रकाशित महासम्राट कादंबरी मालेतील तिसरी कादंबरी अस्मान भरारी पुस्तकाचे प्रकाशन झाले. या सोहळ्यात ते बोलत होते. नेताजी पालकरांच्या जीवनावर विश्वास पाटील नाटक लिहित आहेत. हे नाटक रंगभूमीवर आणण्याची जबाबदारी आपण उचलली असल्याचे यावेळी तरडे यांनी सांगितले. पहिले दोन खंड आल्यानंतर वाचकांच्या प्रेमाच्या धमक्या येऊ लागल्या की पुढचा खंड लवकरच यावा. आपल्या आजवरच्या कादंबऱ्यांमधील अस्मान भरारीची इयत्ता वरची असल्याचे यावेळी लेखक विश्वास पाटील यांनी सांगितले. महासम्राट या कादंबरी मालेतून छत्रपती शिवरायांची समग्र जीवनगाथा मांडली जात आहे. अस्मान भरारी या तिसऱ्या खंडात महाराजांची बसरूर स्वारी, मिर्झा राजा जयसिंगाचे आक्रमण आणि शिवरायांची आग्र्याहून सुटका हा कालपट वाचकांसमोर येतो. यावेळी अखिल मेहता यांनी अस्मान भरारी पुस्तकाची निर्मिती प्रक्रिया स्पष्ट केली.